नाशिकमध्ये एका वाहन चालकावर ट्रॅफिक नियम तुटल्यामुळे वाहनावर दंड आकारू नये म्हणून चक्क रिक्षावाल्यानं मध्यस्थी करून वाहतूक विभागातील कर्मचाऱ्याला पाचशे रुपयांची चिरीमिरी मिळवून दिली. हा व्हिडिओ वाहन चालकानं आपल्या मोबाईलमध्ये कैद केला असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. यावरून नाशिकचा हा रिक्षावाला ट्रॅफिक पोलिसांचा एजंट आहे का, असा सवाल आता सोशल मीडियावर विचारला जात असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. दरम्यान यानंतर संबंधित ट्रॅफिक पोलिसावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मात्र या व्हिडिओमुळे पोलिसांच्या चिरीमिरीचा भांडाफोड झाला असून या घटनेविरुद्ध नेटकऱ्यांचा संताप बघायला मिळतोय.
किती देतोय?
हा शंभर किती सांग?
शंभर नाही का होतं, पाचशे रुपये ते नाही टाकणार पेंडिंगला. दोन आणि दोन चार हजार.
पाचशे सांगितले का?
तू काही सांगितलं नाही, पाचशे ते मी देऊन टाकतो, नाही टाकणार पेंडिंग. दोन शंभर दोनशेत काय होतं का मित्र? आता शंभर दोनशेत काय होतं? भाव किती वाढले दारूचे? पाचशे दे, नाही टाकणार पेंडिंग तो.
पाचशे लागतील का?
हा दे पाचशे माझ्याकडे दे, मी देऊन टाकतो. तुझा मीठ मला काय घेणं देणं नाही मित्रा, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय त्याच्यातून पैसे नाही काढायचे.
पाच हा
हजार वाचतील, हजार वाचतील.
हा पण तुम्हाला त्यांनी सांगितलं का पाचशे द्या असं?
हा तू दे पाचशे, मी तुझ्या समोर नेऊन देतो.
नाही, पहिले विचारून घ्या, पाचशे नाही तर
अरे तू पाचशे दे, मी तुझ्या समोर नेऊन देतो त्याच्या हातात.
नाही तर जाधव साहेब अजून बोलतील.
नाही नाही, मी ते तुझ्या समोर नेऊन देतो, मला तसेच तसे देऊन देतो. तुझे वाचतील पंधराशे रुपये. मला काय अडचण नाही, मला काय घेणं.
पाचशे रुपये पाचशे रुपये द्यावाला ना.
पाचशे देऊन टाकायला निघून जा, मी माझे तुमच्या समोर नेऊन देतो त्याला. मला काय घेणं, तुमचे वाचतील. हा रिक्षा, ए भाऊ,
पाचशे रुपये सांगणार ना, पाचशे
काय करते?
ए इकडे रिक्षात बस, पाचशे दे, मी बोलत देऊन टाक, वाचतील पैसे.
पाचशे रुपये. हा
साडेतीन चार हजार दंड होईल, पाचशे, बस रिक्षात जय.
हा बोला लय पाचशे ना
एकच जण थांबा, एकच जण.
लय मापन जात आणि माप हो.
अरे एकच जण बस गाडी.
अरे हा ना,
हा मीच बसतो. पाचशे ना या शंभर माकडे सर पाचशे मा होई ना.
हा अरे तू जा यार, काय मला सांगू, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय कमिशन खायचंय का तुझं?
मी परत दंड मारून देईन नाही
काय दंड मारेल तो सोडून दिलं.
बोलावा ना त्यास बोलावा तुम्ही. मंडळी बघा, पाचशे रुपये बिका ये ट्रॅफिकवाल्यांना द्यावं लागतं नाशिकमध्ये.
सांगा ना, बोलवा ना, नाही तर नाही हो, पण मग
अरे समोर आहे ना तुझ्या भाऊ. अरे काय नाहीये.
होईल का पाच?
जा.
अरे नको, पैसे देऊ नको तू.
जा. आहे.
चालू नाही हो, तुम्हाला वाटेल चालू आहे.
नाही रे बाबा, त्याला मी नाही काय करत.
मग नाही
जा तू जा.
तू नको त्या गोष्टी, मला ते नको ते पैसे.
हे घ्या, जा.
मी म्हाताऱ्या माणसाकडून ते आपण ते करून राहतो.
नाही नाही विषय विषय काय तो साहेब, आम्ही बी लांबचे आहेत. हा, शंभर देतो तो फक्त, एवढा विषय होता.
आहे दादा आहे. अरे जाय.